समुद्रपार खऱ्या अर्थानं सुलतान हा अण्णाभाऊंचा चित्रपट नेला तो माननीय अविनाशजी कांबीकर आणि अत्यंत अभ्यासू असं व्यक्तिमत्व, जे परखडप्रमाणे नेहमीच बोलतात, ज्यांचं वक्तव्य संपूर्ण महाराष्ट्रभर गाजतंय, ते आमचे मित्र माननीय धनंजयजी भिसे. मला कल्पना आहे तुम्ही सर्वजण आज ह्या गाण्यांचा प्रोग्राम तुम्हाला बघायचा म्हणून थांबलेला आहात, त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. पण मी आपल्या सर्वांना आपल्या माहितीसाठी सांगतो की आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची 104वी जयंती आहे आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच महामानवांना मी नमन करून आपल्याला सांगतो की आज आपला हा दिवस अत्यंत महत्वाचा आहे, सोनेरी आहे, ऐतिहासिक आहे. खरं तर आज आरटीची स्थापना होणार होती आणि ती स्थापना आज 1 तारखेला म्हणजे सकाळी 11 वाजता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही यांच्या उपस्थितीत पार पडली. मी येथे बसलेल्या तमाम महिलांना, ज्यांच्यापर्यंत माझा आवाज जातोय, तमाम तरुणांना, तमाम नागरिकांना मी विनंती करेल की तुम्ही मगाचपासून ऐकताय, आरटीची घोषणा झाली, आरटी झालं, मग आरटी म्हणजे नेमकं काय हे समजून घ्या. लक्षात घ्या बांधवांनो, आपण मातंग म्हणून ज्यावेळेस महाराष्ट्रभर काम करतो त्यावेळेस आपली शैक्षणिक प्रगती झाली पाहिजे. मी आज या ठिकाणी आमदार झालोय, धनंजय भिसे प्रोफेसर आहेत, त्याचबरोबर आमचे अनिलजी सौंदडे असतील, याचे अध्यक्ष असतील, सर्व इथं सुशिक्षित मंडळी आहेत. शिकलीत म्हणून तिथपर्यंत पोहोचलीत आणि तिथपर्यंत पोहोचलीत म्हणून समाजाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचलंय. पण आपल्या समाजामध्ये अधिकारी वर्ग कमी होता, व्यावसायिकता आपल्यामध्ये कमी होती आणि म्हणूनच बार्टीच्या धर्तीवर आरटी या संस्थेची स्थापना आज फक्त मातंग समाजासाठी केली. यातनं काय होणार आहे तर आपल्या मुलींना, आपल्या मुलांना, आपल्या सगळ्यांना मोफत शिक्षण मिळणार आहे. ज्यांना एमपीएससी, युपीएससी करायचंय अशा मुलांना, मुलींना या आरटीच्या माध्यमातून आपण एमपीएससी, युपीएससी करून अधिकारी घडवणार आहेत. माझं स्वप्न आहे, विधिमंडळात माझा पहिला प्रश्न असेल की या आरटीला कमीत कमी 1000 कोटीचं बजेट मिळालं पाहिजे, आरटी स्वायत्त झाली पाहिजे. तुम्ही लक्षात घ्या, आज मी याच ठिकाणी 1 तारीख म्हणून बोलतोय, 6 वर्ष मी माझ्या विधिमंडळात राहणार आहे. पुढच्या वर्षी येणाऱ्या 2-3 महिन्यातच महाराष्ट्रातले 80% आणि 90% पेक्षा जास्त गुण ज्यांना मिळालेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचा एक डेटा कलेक्ट केला जाईल. त्यातले 100 विद्यार्थी आरटीला त्यांचा प्रवेश केला जाईल आणि 3 वर्षासाठी त्यांची मोठी फीज दिल्ली येथे एमपीएससी आणि युपीएससी साठी भरली जाईल. येणाऱ्या 3 वर्षात किमान 25 आपले अधिकारी या आरटीच्या माध्यमातून पहिले घडतील, यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. दुसरी सगळ्यात महत्वाची घटना आज काय घडली असेल तर अबकड आरक्षण.
याला आरक्षणाला आज सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आणि त्यांनी असं सांगितलं की अनुसूचित जाती जमातीमध्ये जर 59 जाती असतील तर त्या सर्व जातींचा शैक्षणिक आणि व्यावसायिक विकास झालेला नाही, तो झाला पाहिजे, म्हणून सगळ्यांना अबकड आरक्षण द्या. त्यामुळे आपल्याला जे 12% आरक्षण आहे ते 12% आरक्षण आता सर्व जातींमध्ये खऱ्या अर्थानं ते विभागलं जाणार आहे आणि आपल्याला आणखी जोमाने काम करता येणार आहे. हा ऐतिहासिक निर्णय आहे. लक्षात घ्या, पंजाब वर्सेस देवेंद्रजी सिंग 2011चा निकाल आहे. हरियाणामध्ये, हा आंध्र प्रदेशमध्ये असे सर्वोच्च न्यायालयात निकाल त्या स्थानिक लेवलला लागले होते, पण त्याच्या विरोधात लोक कोर्टात गेले होते. पण आजचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दुसऱ्यांदा दिलाय आणि 7 खंडपीठा वर्सेस 1, म्हणजे 7 जज बसलेले होते, एकाच जजचं त्याला मत पडलं नाही आणि 6 लोकांनी हा जो ठराव आहे तो पास केला आणि आपल्याला अबकड आरक्षण मिळाले. लक्षात घ्या बंधू आणि भगिनींनो, मगाशी आडगळे साहेबांनी उल्लेख केला की महायुती सरकारने खऱ्या अर्थाने आपलं काम केलंय. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्या अण्णाभाऊ साठेंना साता समुद्र पार नेण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं. त्यानंतर पुण्यातलं लहुजी वस्ताद साळव्यांचं स्मारक माननीय अजितदादा पवार असतील, फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील यांच्या सरकारच्या काळात झालं. त्यानंतर अण्णाभाऊ साठे स्मारक समिती जी मुंबईला होती, तिथं मोठं MPSC UPSC centre होतंय, त्याचंही काम या सरकारच्या काळात झालं. तिथे आता आरटीची घोषणा झाली आहे. परंतु मी आजच सकाळी ज्यावेळेस मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर होतो त्यांना मी सांगितलं आरटीचं उपविभागीय कार्यालय ते पुण्यामध्ये असलं पाहिजे आणि ते पिंपरी चिंचवडमध्ये कसं येईल त्यासाठी पण आपण प्रयत्न करणार आहोत. मला सांगा, महायुती सरकारने एवढं आपलं काम केलं, आपलं कर्तव्य आहे उद्याची पिढी जर आपल्याला खऱ्या अर्थाने जगवायची असेल त्याचं काम कोणी केलं असेल तर हे आपल्या सरकारने केलंय. त्यामुळे माझी संपूर्ण मातंग समाजाला विनंती आहे, अनेक वर्षामध्ये जे प्रश्न सुटले नाहीत ते आपल्या समाजाचे प्रश्न या सरकारने केले, त्यामुळे या सरकारबरोबर राहणं आपलं कर्तव्य आहे. मी आत्ताच एबीपी माझाला लाईव्ह डेबिटमध्ये मी सामील झालो होतो. मला समोरच्यानी प्रश्न विचारला की तुम्ही बीजेपीची बाजू घेताय, नेमकं असं काय केलं बीजेपीने? मी त्यांना एकाच शब्दात सांगितलं, ज्या वेळेस महाराष्ट्राचा जन्म झाला तेव्हापासून आजच्या तारखेपर्यंत कुठल्याही पक्षाला वाटलं नाही की विधान परिषदेवर आमच्या समाजाचा आमदार असावा, ते बीजेपीला वाटलं. आणि महाराष्ट्रातल्या इतिहासात पहिल्यांदा मातंग समाजाचा आमदार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमुळे गेला. त्यामुळे आपल्या सर्वांचा जर खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर आपल्याला या सरकारबरोबर राहावं लागेल. मला या समितीचं खूप कौतुक वाटतंय. मी गेले 15 दिवस 25 दिवस या समितीचं काम बघतोय, इकडे पळापळ तिकडे पळापळ. भाऊसाहेब आडागळे सारखा 60 वर्षाचा तरुण या स्टेजवर येऊन टिपॉयची पळापळ करतोय. झोमाडे असतील, तोरडमल असतील, अध्यक्ष असतील, भिसे असतील, लक्षात घ्या, सगळ्यांना सांगतो, ज्या वेळेस आपल्या समाजाची युनिटी दिसेल त्यावेळेस खऱ्या अर्थानं सर्व पक्ष आपल्याकडे नक्कीच आकर्षले जातील आणि तेच काम आपण सर्व करतात याचा मला आनंद आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपलं जे बजेट आहे गायकवाड साहेब, किरणजी गायकवाड साहेब, यावेळेस बजेट आमचं वाढवलंय. आपण सर्वच असतील, पुराणिक साहेब असतील, इंदलकर साहेब असतील, सगळ्यांनी मदत केली आहे. पण लक्षात घ्या, आमच्यात कुठलाही हेवा देवा नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस आम्हाला त्रास होईल त्या त्या वेळेस समोरच्याला आडवं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण आता या ठिकाणी आमची सत्ता आहे, आमचा आमदार 6 वर्ष इथं राहणार आहे. त्यामुळे बिलकुल घाबरायचं नाही कोणालाही. आपल्याला जे काम करायचंय सत्यासारखं करायचंय, चांगलं करायचंय, चिकाटीने करायचंय. लहूजींनी जे शिकवलं चितपट केलं पाहिजे तेच आपल्याला काम करायचंय. अण्णाभाऊंनी जे आपल्याला शिकवलं लिखाणातलं तेच काम करायचंय. त्यामुळे आमच्या या येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थानं अनेक IAS officer या ठिकाणी दिसतील. मी जास्त वेळ घेणार नाही. जाता जाता माननीय शेखर सिंग यांनाही मी आभार मानेल की त्यांच्यामुळं खऱ्या अर्थाने आमचं बजेट वाढून मिळालं. आणि आता या ठिकाणी भाऊसाहेब चिंता नको, मेट्रोचा विषय आहे, त्यामुळे मेट्रोचा जरी विषय आला तरी भाऊसाहेब आता तुम्ही आमदार आहात, तुम्ही फक्त फोन करायचा आणि सांगायचं की अमित गोरखेंचा मी गुरु बोलतो असं म्हटलं तरी तुमचं काम होऊन जाईल. त्यामुळे येणाऱ्या काळात सगळी कामं ही चांगल्या कामासाठी होईल. त्यामुळे मेट्रोचा जो विषय आहे तोही आपण चांगला करू आणि स्मारक आणखी वाढेल यासाठी प्रयत्न करू. सगळ्यांना पुन्हा एकदा या जयंतीच्या मी भरभरून शुभेच्छा देतो. जय लहूजी, जय लहूजी. धन्यवाद.
यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त आदरणीय चंद्रकांत इंदलकर साहेब यांना मी.